राधे राधे, हरे हरे कृष्णा. आजचा प्लॅन आपला असा होता की आपण आज ऋषिकेशमध्ये फिरणार, पण प्लॅनमध्ये सडनली चेंज झाला आहे आणि आपण चाललो आहे मसूरीला. मसूरीला गेल्यानंतर बघू आता काय फिरायचं. गाडी केली आहे आणि हा प्लॅन फिक्स झाला रात्री आणि मी रात्री गोप्रो विसरलो, त्याच्यामुळे मग काही अपडेट देऊ नाही शकलो. पण ठीक आहे, आता चला जाऊयात मसूरीला. आम्ही इथून निघालो आहे ऋषिकेशमधून मसूरीला जायला.
फेविकॉल
चला जाऊयात. कुठे नाही भेटणार भाई, आज गाडी बुक आहे आमची. ऋषिकेश की गलियों में
कांड नहीं हुआ, वो बड़ा ट्रक जा रहा है।
ये कांड नहीं होना चाहिए.
कांड यहीं तो होते हैं सबसे ज्यादा, मजाक से
हाँ, क्या क्या होता है?
एक्सीडेंट
एक्सीडेंट. हाँ <laughs>
वही कांड है हमारे लिए, क्योंकि यहाँ सबके बस की ना कंट्रोल करनी नहीं है।
भैया, हम कहाँ से मालूम है आपको?
लग नहीं रहा अभी, अभी कंफर्म नहीं है।
हाँ, हम कोकण से. कोकण मालूम है आपको?
सुना भी
महाराष्ट्र में कोकण.
एम एच।
हाँ, एम एच नहीं, एम एच में भी वो तो प्लेन इलाका है, लेकिन हम कोकण से, पहाड़, हम भी पहाड़ों में से आते हैं.
अच्छा,
तो हमारे इधर मतलब हाँ, क्या बोल रहे हो, बाप रे,
इससे ज्यादा टर्न रहता है। ये बाईस अक्टूबर का यही का है फर्स्ट मौत, बाईस अक्टूबर।
ॲक्सिडेंट दिखा रहे हो. आता ना इथून चाललोय, थोडक्यात सेम असं वाटतं की दापोलीच्या रोडला आहे. थोडं हलका हलका असं वाटतंय, काहीच फरक नाही वाटत आहे. तुम्ही, मी व्हिडिओ पण टाकेन शॉर्ट्समध्ये, तुम्ही बघा, एकदम भारी वाटतंय. इथले जर हे जे काय असं हटवलं बॅनर, तर इथे आपल्याला ओळखताच येणार नाही की आपण कोकणात आहे की उत्तराखंडला आहे. शंभर टक्के सेम आपल्यासारखं जे कोकणामध्ये आतमधले रोड्स आहेत ना, सेम तसंच आहे, काहीच नाही. आपले पण आतले रोड असे खूप चांगले डेव्हलप आहेत, शंभर टक्के. तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा, पण इथल्या जागेचं एक वेगळंच महत्त्व आहे. कोकण कोकण आहे, हे हे आहे, शेवटी देवभूमी आहे. वॉटरफॉल बघायला चाललो आहे. एक वाजलाय आणि थंडी मस्त लागते, एकदम थंड थंड झालंय. मी काढतो, आपल्याला तसं एवढी काही गरज नाही जी. आजूबाजूला हा छोटासा मार्केट.
Muffler shawl.
शालबिल घेऊक नाही ग तू?
खूप सुंदर असा सनलाईट येतोय आणि हा समोरचा व्ह्यू बघा. तो वॉटरफॉल बघायचा होता तर हा वॉटरफॉल आहे. त्या वॉटरफॉलसाठी आम्हाला तिथे खालती जावं लागेल, म्हणजे पायऱ्यांनी पण चालत जाऊ शकतो. आणि दुसरी ही रोपवेची सोय आहे, ठीक आहे. पण एक टाईमला अडीचशे, एक टाईमला अडीचशे असा आहे. आणि माणसं आपली बोलतात की नको जाऊयात, कॉस्टली पण आहे. आणि असंही आपल्याला दिस दिसतंच आहे ना वॉटरफॉल. असे किती वॉटरफॉल बघितलेले आहेत. दुसरा काहीतरी बघू, तिथे खर्च करू. पण हा समोरचा सीन अनबिलिव्हेबल आहे, खूप छान व्ह्यू आहे. मी बोलत होतो की कोकण कोकण कोकण, पण प्रत्येक जागेचं काय ना काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे, ते तुम्ही पाहू शकता. अजून फिरायचं आहे जर जमलंच तर. आम्ही मगाशी त्या डोंगरांवर आहे ना बर्फ जमलेला बघितला, जर तो दाखवता आला तर, पण गोप्रोने नाही झूम होणार, फोनने दाखवायचा प्रयत्न करू. तिथून आता आम्ही निघालो आणि छोटा मोठासा सीन बघा थोडासा. हा, चला मॉल रोडला आम्ही थांबलो नाही, आता परत मसुरीच्या इथून खालती येतोय मसूरी झील बघायला. झिलाक बघायला चाललोय, झिलाक झिलाक चाललोय आता आम्ही झील बघायला. मस्त आहे. हेच पाणी जातंय का खालती? हो, असं खालती जात आहे. कोकणी लोकांना घाबरवता तुम्ही, आम्ही काय घाबरणार नाही. भूत बंगला दाखवून आम्ही त्या भूतांबरोबर खेळू. आम्ही आता मसुरीचे झील बघायला आलोय. हा बघा, हा तो झील आहे.
अरे तर आपला शिवाजी तलावाच आहे रे भांडूपचा.
असं काय बोलू नको, स्क्रिप्टेड आहे पण शिवाजी तलावाच वाटतंय. खरं की नाही ते फक्त सांगा. ए बदका,
आपले हे आहेत का त्या काकी?
हे राजहंस आहे. हा बघ, हे दोन राजहंस आहेत, हे दोन राजहंस आहेत आणि ते बदक आहेत.
अरे त्यांना हे दिले असते आपण बनाना. काकीकडे आहेत ना बनाना, बनानाचे.
हा तर हा झील आहे. थोडक्यात ह्यांनी काय केलंय माहितीये, मस्त असा सीन. आम्ही त्या एकदम उंचावरून खालती आलो आता. आणि हे आहे मसुरीचं झील, आम्ही बघतोय. वरतून जो झरा येत होता ना त्याला यांनी अडवलंय आणि एक सुंदर असा पर्यटन स्पॉट बनवलाय. पैसा भी कमा रहे और अच्छा वाला दृश्य भी दिखा रहे. खूप छान.
इथे खालती ॲडव्हेंचरवाला सर्व सीन आहे. <clears throat> त्या साईडने पॅराग्लायडिंग पण चालू होती. असं असं आहे बस. हम्म, तेवढं पुण्याचं काम करतायत हा. हे थोडं पुण्याचं काम करतात बघा.
अरे
<laughs> मित्रांनो, आता आलोय आपण भट्टाच्या इथे. हे बघा समोर कसं दिसतंय. ह्या गोप्रोमध्ये ना झूम होत नाही, तर वरती तुम्हाला हे मसूरी दिसेल. मस्त असं डोंगरा डोंगरांमध्ये घर आहेत. कसं गोप्रो तुम्ही काहीतरी ना एक जुगाड करा झूम बीम करण्याचा. एडिटमध्ये आपल्याला काही झूम जमत नाही, आपण आहे तसंच टाकतो विषय. आणि एक एक त्या साईडला नजर गेली, पायऱ्यांची शेती बघा. आपल्याकडे पण असते कोकणामध्ये पायऱ्यांची शेती, एकदम कडकमध्ये पायऱ्यांची शेती. आणि त्या साईडला अजून खूप खोल दरी आहे. आमच्या आईसाहेब येत आहेत व्हिडिओ काढत. या साईडने खूप गोरा दिसतोय, खरं तर मी काळा आहे. आणि इथे बघा कसली मस्त एकदम दरीच दरी, एकदम लांब लांब पर्यंत खतरनाक दिसते ना एकदम. आणि हे पॉलीहाऊस दिसतात का तुम्हाला लांबवर? शेती करतात मस्त. काय जन्नत जागा आहे माहिती आहे. तिथे कसं पॉली हाऊस आहे मस्त की शेती झाली आहे, पायऱ्यांची शेती आहे, मस्त आहे यार. इथे राहणाऱ्या लोकांना किती शांती सुख, म्हणजे खरंच देवभूमी. Visit best. तर आता भट्टा फॉल बघायला खालती जाऊयात, कारण मला आहे ना ते खूप भारी वाटतंय. म्हणजे कोकणामध्ये पण आहे, पण इथे पण खूप पहाडी शेती आणि इथलं लाईफस्टाईल यार, सिरियसली किती सुकून आहे यार. जरा पळत आलो म्हणून थकवा लागतोय, पण क्लास.
टेन्शन घेऊ नका.
तर चाललो आता रोपवेने खालती भट्टा फॉल बघायला. मगाशी आपण नाही गेलो ते खूप बरं झालं, कॅम्पिंग फॉलच्या इथे, राईट.
इथे काहीच नव्हता.
हा खूप मोठा आहे. तर आता मस्त काढूयात आपण व्हिडिओ. कॅमेऱ्याने काढतो ना, फोनच्या कॅमेऱ्याने. ओ भाई साहब धीरे धीरे ले लो, ते लोक कंट्रोल करतात. कसला सीन आहे बघा. हम्म बघा खालती हा आहे वॉटरफॉल दिसतोय.
हा बघा वॉटरफॉल. हे मी नाव विसरलो याचं, काय होतं रे? भट्टा, भट्टा ना? हम्म. हे बघ मासे बघ कसे मस्त दिसत आहेत. चला पकडायला. हा नाही, लय डेंजर आहे ते, जाऊ देत. फुल तोडना मना आहे असं इथे लिहिलेलं आहे. आणि एवढ्या वरतून आम्ही खालती आलोय कशाला, तर हा वॉटरफॉल बघण्यासाठी. हा नाही तर हा वाला वॉटरफॉल बघण्यासाठी, भट्टा वॉटरफॉल. त्या साईडला पण जाऊ, पण खूप शुद्ध पाणी दिसतंय. खालचा पाण्यातला तळ पण दिसतोय. बर्फ दिसला पाहिजे होता यार. वरतून आपण बघितलेलं ते पॉली हाऊस, तेव्हा तिथे आता वर दिसतात. तिथे पण वॉटरफॉल आहे ब्रो, इधर भी वॉटरफॉल आहे. हे आमच्या कोकणातले दिसतात, पण उत्तराखंडमधले पण बघायचं होतं म्हणून आम्ही आलो. किसी का क्या और किसी का क्या. हो मासे डुबवू काय मी याच्यामध्ये? सर्व मासे येतील माझ्याकडे. हे बघा कसं दिसतं आहे. आता आम्ही परत चाललेलो आहोत वर. थोडा फोटोशूट झाला, आता आम्ही निघालो. हा ही प्लेस खूप छान आहे. आता हर हर महादेव, शेवटचं आपलं शंकराचं मंदिर, आणि मग जाऊयात घरी. कसला मस्त सुंदर पायऱ्या बनवत आहेत. चीनला पण मागे टाकणार आपण भेंडी गावात. सनसेट ना होतोय, पण काय एकदम लाईट देतोय यार सूर्य, नॅचरल लाईट. एकदम पॉझिटिव्ह वाटलं ह्या मंदिरामध्ये भाई. ते शिव मंदिर, हर हर महादेव. आता जाऊयात हर हर गंगे, परत रिटर्न ऋषिकेशला. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा मसुरीचा व्लॉग. तो व्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या आपल्याला जायचं रिव्हर राफ्टिंगला, तोही व्लॉग लवकरच येईल, तोही व्लॉग पूर्ण बघा आणि ते नंतर मग मी ते नंतर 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 तुम्हाला अंतर देऊन सांगतो. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.